Yes sir, yes sir, okay sir, yes sir, yes sir एवढंच करत असतो. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तुम्ही विचार करत असाल की ह्या व्हिडिओची सुरुवात अशी काय, तर इंजिनियर लोकांचा डे मी दाखवतोय ह्या व्हिडिओमधून. इंजिनियर लोक काय काय करतात. सो प्रायमरी ज्या गोष्टीची त्यांना सगळ्यात जास्त गरज असते ती आहे झोप. हो, सॉरी, झोप ही गरजेची असल्यामुळे आमच्या नाईट शिफ्ट असतात, आमच्या वेगवेगळ्या शिफ्ट असतात, आम्ही कधीही उठतो कधी झोपतो. सो एका इंजिनियरला झोप खूप महत्त्वाची, त्यामुळे ह्या व्हिडिओची सुरुवात आपण झोपेतून उठून करत आहोत. आता आपण पुढचा डे मी तुम्हाला दाखवतो कसं असतो ते. आणि आळस तर हा प्रायमरी गुण आहे आमचा, तर त्यात आम्ही काही करू शकत नाही इंजिनियर लोक. सो हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, तुम्हाला पण कळेल की एका इंजिनियरची लाईफ कशी असते. बाय, गुड मॉर्निंग, आपलं गुड नाईट, गुड मॉर्निंग जे काही आहे ते. ब्रश करायचा आहे, त्यानंतर चहा घेऊयात. पाणी पण नाही आहे नळाला, तांब्यात पाणी घेऊन तोंड धुवावं लागायला. काय दशा आहे. भेटतो तुम्हाला तोंड धुतल्यानंतर. आत्ताच फ्रीज उघडून बघितलं तर दूधच नाही आहे. माझ्यासोबतच असं का होतं, एरवी दहा दहा पॅकेट पडलेले असतात, पण मला जेव्हा चहा घ्यायची इच्छा अशी होते ना त्यावेळेस एकही पॅकेट नसतं. आता चला मग जावा खाली दूध आणा, चला सोबत माझ्या. दूध आणलंय, चहा करूयात, चला. सो मित्रांनो, आता मी चहा घेत आहे. खरं तर इंजिनियर्सच्या आयुष्यातलं अमृत म्हणायला हवं. तसं तर सगळ्याच काम करणाऱ्या, सगळ्याच वर्कहोलिक माणसांच्या, कॉर्पोरेट इंडस्ट्रीतल्यांच्या चहा म्हणजे ना एक रिफ्रेशमेंट असते. विदाऊट चहा शक्यच नाही सलग काम करणं. सो आता चहा घेऊयात आणि मग परत तीच मीटिंग, तेच गोष्टी सगळ्या, तेच कामं सुरू करूयात. काय करणार, चला मग माझ्यासोबत व्हिडिओ बघत राहा, इंजिनिअरची लाईफ बघत राहा.
सो ही आता इंजिनिअरची लाईफ आता खरी सुरू होत आहे. एवढे बटणं दाबावं लागते दिवसभरात आणि आम्ही फक्त yes sir, yes sir, okay sir, yes sir, yes sir एवढंच करत असतो. एकवेळेस इंजिनियर दिवसभरात श्वास कमी वेळा घेतील, पण ते येस सर त्यापेक्षा जास्त वेळा म्हणतात. हा अनुभव आहे. काय ना, आमच्या घरात जो समन्यू आहे छोटासा, त्याला हा पियानो घेतला, तर दिवसभर तो हा पियानो वाजवतो आणि मी हा पियानो वाजवतो. काय करणार, इंजिनियरची लाईफ लय अवघड आहे. ती बटणं दाबायची ती एवढी सवय लागली, एवढी सवय लागली, रात्री झोपेत पण पियानोच वाजतोय असा. काय करणार. हा व्हिडिओ बनवायचा मागे उद्देश असा आहे की जे लोक म्हणतात ना आपल्याला की काय I T engineer, अच्छा वर्क फ्रॉम होम आहे, अरे घरी बसून काय मस्त पगार पैसा, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. कशी वाट लागते, दिवसभर हलू शकत नाही ह्या लॅपटॉप समोरून, सारखं येस सर येस सर म्हणावं लागतं, वरून टास्क देतात आणि त्यात जर लाईट गेली तर विषयच संपला. आमचं वायफाय बंद होतं, मग चालू असलेली मीटिंग बंद पडते, मग ह्याचा डेटा घ्या, त्याचा डेटा घ्या, इकडून कनेक्ट करा, तिकडून कनेक्ट करा, तोपर्यंत ती मीटिंग होणार. नंतर आपल्याला शिव्या पडणार की तुम्ही का मीटिंग लेफ्ट केली. त्यांना कसं सांगणार आमच्याकडं लाईट गेली, आमच्याकडं लोड शेडिंग आहे, आमच्याकडं पाणी येत नाही, शंभर प्रॉब्लेम्स आहेत. त्यात ही बारा तासांचं काम सोपं नाही आहे, खरंच सोपं नाही आहे. सो ते लोक जे म्हणतात ना की काय नाही तुमचं मजाच आहे, एकदा नोकरी लागली की झालं, काही नाही. मला इथं साधी वाटत होतं की हा तुला नोकरी लागली असं मी मित्राला म्हणायचो, ज्याला लागली त्याला, तो म्हणायचा तुला एकदा लागू दे मग कळल. कळतंय कळतंय, शंभर टक्के कळतंय. आणि हा video I T engineer जास्त करून तर खूप रिलेट करतील आणि त्यामुळंच सांगतोय हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, ज्यांना असं वाटतं की ह्यांचं काय मस्त घरी बसून काम आरामात सगळं. काही नाही हो, वाट लागते. बराच वेळ काम करून झालेलं आहे. चहा प्यायची इच्छा होती पण बनवावं लागतंय, हा पण एक Struggle आहे. काय करणार, चला बघूयात काहीतरी थोडंसं काम करूयात, अजून चहा पण घेऊयात.
सो मित्रांनो, हा असा होता, म्हणजे अजून खूप बाकी दिवस संपायचा आहे, पण आता मीटिंग्स आणि हे सगळं आहे, त्यामुळं आता मी ब्लॉग एंड करत आहे. मला फक्त तुम्हाला दाखवायचं होतं की काय मजा मस्ती काही नसते, असं साधं सरळ <laughs> लाईफ असतं इंजिनियरचं. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि इंजिनियर्स लोकांनी तर खास लाईक करा आणि शेअर पण करा. बाय.